Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत रास्तभाव दुकानदारांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब अन्न योजनेमधील लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. शिधापत्रिकेमधील मयत, कायमस्वरूपी स्थलांतरित, आधार प्रमाणित नसलेले दुबार लाभार्थी वगळण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण व्हावे यासाठी लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व ई के वाय सी करण्याचा शासनाचा सूचना आहे. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज डापकर यांनी केले आहे. आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करण्यासाठी गावोगावी शिबिरे आयोजित करण्यात येत आहेत. तसेच रास्तभाव दुकानदारांवरही देखील लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शिधापत्रिकेतील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या नजीकच्या रास्तभाव दुकानांमध्ये प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करवायचे आहे. ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी केली नाही अशा लाभार्थ्यांचे धान्य वितरण बंद होण्याची शक्यता असल्याने सर्व लाभार्थ्यांनी नजीकच्या रास्तभाव दुकानात जाऊन ई के वाय सी पूर्ण करावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज डापकर यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.